मी विजय झोलबाजी मोहोळ, राहणार इटकी, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. हे माझे स्वतःचे गीत आहे, भीमगीत मी सादर करीत आहो. हे शांततेने ऐका ही विनंती. गुजली नागनगरी भीमा तुझ्या कीर्तीमुळे, गुजली नागनगरी भीमा तुझ्या कीर्तीमुळे. विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे, विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे. होता नेता भीम दलिताचा झुंजार, नागपूर असून ठेवलं पंढरपूर. होता नेता भीम दलिताचा झुंजार, नागपूर असून ठेवलं पंढरपूर. जाता दीक्षाभूमीवर, जाता दीक्षाभूमीवर जगाचे तीर्थ घडे. विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे, विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे. होती जगात कीर्ती किती भीमाची महान, साऱ्या दलितावर होत भीमाचं ध्यान. होती जगात कीर्ती किती भीमाची महान, साऱ्या दलितावर होत भीमाचं ध्यान. त्या दसऱ्या दिनी, त्या दसऱ्या दिनी त्या भूमीवर पडतात फुले. विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे, विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे. सांगे मोहोळ भाऊ नऊ कोटी दलिताला, ठेवा मन मंदिरी भीमानी त्या बुद्धाला. सांगे मोहोळ भाऊ नऊ कोटी दलिताला, ठेवा मन मंदिरी भीमानी त्या बुद्धाला. येते आठवण भीमाची, येते आठवण भीमाची, या डोळ्यातून अश्रू पडे. विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे, विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे. गुजली नागनगरी भीमा तुझ्या कीर्तीमुळे, विजयादशमी दिनी तिथे मोत्याचा पाऊस पडे. जय भीम.